WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोरगावकर हायस्कूलच्या वतीने मानवी साखळीद्वारे मतदार जनजागृती. कोल्हापूर येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूल कोल्हापूरच्या वतीने मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत मानवी साखळीद्वारे प्रबोधन करण्यात आले. यावेळी प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मानवी साखळीद्वारे मतदार अभियानाचे बोधचिन्ह निर्माण करण्याबरोबरच "मी नक्की मतदान करणार" अशा आशयाच्या प्रतिकृती मानवी साखळीद्वारे निर्माण केल्या. तसेच मतदार पालकांशी संपर्क साधून संकल्प पत्राद्वारे मतदान करण्याविषयी शपथ घेतली. मानवी साखळीद्वारे आकर्षक प्रतिकृती निर्माण करण्यासाठी क्रीडा शिक्षक सदाशिव हाटवळ, सुरेखा पोवार आणि संकल्पक नागेश हंकारे यांनी परिश्रम घेतले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि पर्यवेक्षिका प्रमिला साजने तसेच सर्व वर्ग शिक्षक यांचे या कामी सहकार्य लाभले. कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, भित्तिचित्रे, फलक लेखन याद्वारे मतदान जनजागृती अभियानात आपले योगदान दिले आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदान केंद्रावर गरज पडल्यास वृद्ध आणि अपंगांना सहकार्य करण्यासाठी स्वयंसेवक निर्माण केले गेले आहेत, अशी माहिती कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी दिली. शाळेच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.